पाच अमरण उपोषण, कितीतरी दौरे, आठ जिल्ह्यामध्ये शांतता रॅल्यानंतर पुन्हा एकदा मराठ्यांचं वादळ पश्चिम महाराष्ट्रात उसळण्याच्या तयारीत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाला धरून आजपर्यंत प्रचंड मोठा लढा उभा केला. या लढ्याला उभं करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यांचा दौरा त्यांनी केला. सगळ्यात पहिल्यांदा मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यांचा दौरा जरांगे पाटलांनी केला होता. त्यानंतर पश्चिम उत्तर महाराष्ट्राचा दौरा सुद्धा जरांगे पाटलांनी केला होता. त्यानंतर जरांगे पाटलांनी तिसरा दौरा केला होता, तो आठ दिवसांचा दौरा होता. रायगड आणि पुण्याचा हा दौरा केला होता. त्यानंतर चौथ्या दौऱ्यामध्ये तेरा जिल्ह्यांचा समावेश करत जरांगे पाटलांनी हा दौरा काढला होता आणि मागणी एकच की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. याच मागणीला धरून जरांगे पाटलांचं वारंवार उपोषण सुद्धा चालू होतं. असं करत करत कोट्यावधी मराठा बांधवांची सभा झाली. त्यानंतर कितीतरी कोटी मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं निघाले होते. त्यानंतर मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांमध्ये शांतता रॅलीचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आणि नुकतीच ही रॅली संपल्यानंतर जरांगे पाटील पाचव्या आमरण उपोषणाला बसले होते. मात्र या पाचव्या आमरण उपोषणाला स्थगिती देत जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा काढलाय. सरकारला वेळ दिलेली आहे आणि त्या वेळेमध्ये जर सरकारनं मागण्या मान्य केल्या नाही तर विधानसभेची तयारी जरांगे पाटील करणार आहेत. मात्र सध्या जरांगे पाटील पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती निघाले आहेत. पश्चिम महाराष्ट्राचा हा दौरा सात ऑगस्ट पासूनच सुरू होतोय आणि त्यासाठी जरांगे पाटील निघालेले आहेत. सहा ऑगस्टला जरांगे पाटील आज तुळजापूर या ठिकाणी मुक्कामी असणार आहेत आणि जरांगे पाटलांचा हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू होतोय सात ऑगस्टला. मंडळी, हा दौरा कोणकोणत्या शहरांमध्ये असणार आहे तर सात ऑगस्टला सोलापूर, त्यानंतर आठ ऑगस्टला सांगली, नऊ ऑगस्टला कोल्हापूर, दहा ऑगस्टला सातारा, अकरा ऑगस्टला पुणे, बारा ऑगस्टला अहमदनगर, तेरा ऑगस्टला नाशिक इथं या दौऱ्याचा समारोप होणार आहे. आणि अशा पद्धतीचा हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा जरांगे पाटील करणार आहेत. पुन्हा एकदा मराठ्यांचा वाघ मैदानात उतरतो आहे आणि मराठा बांधव मैदानात येत आहेत. शांततेच्या मार्गाने शांतता रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. सरकारला वेळ जरांगे पाटलांनी दिलेली आहे आणि त्या वेळेत आता सरकारनं मागण्या मान्य कराव्यात अशा पद्धतीची अपेक्षा मराठा बांधव करतोय. जर का या मागण्या मान्य झाल्या नाही, मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर जरांगे पाटील येत्या एकोणतीस तारखेला काय निर्णय घ्यायचा तर ते ठरवणार आहेत. येत्या एकोणतीस तारखेला जरांगे पाटील मराठा बांधवांशी हितगुज करून खऱ्या अर्थानं निर्णय घेणार आहेत आणि प्रचंड मोठा हा निर्णय असणार आहे. जर का जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर एकोणतीस तारखेला हा निर्णय होणार आहे आणि येत्या विधानसभेत मराठे स्वतःचे उमेदवार देण्याची शक्यता नाकारता येत नाही. जरांगे पाटील वेळोवेळी सांगतात की आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला राजकारणात सुद्धा यायचं नाही, फक्त तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा, आम्हाला बाकी काही घेणं देणं नाही. मात्र मागण्या जर मान्य केल्या नाही तर मग आम्हाला विचार करावा लागेल, तुम्ही आम्हाला राजकारणात यायला भाग पाडू नका अशा पद्धतीचं वेळोवेळी जरांगे पाटील सरकारच्या शिष्टमंडळाला समजावून सांगतायत. मात्र तरी सुद्धा येत्या एकोणतीस तारखेपर्यंत जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाही तर जरांगे पाटील विधानसभेची तयारी करण्याच्या दृष्टीनं विचार नक्कीच करतील आणि तशा पद्धतीनं बांधवांना विचारून, मराठा बांधवांना विचारून जरांगे पाटील निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र तत्पूर्वी जरांगे पाटलांचा हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा अतिशय ताकदीनं होणार असल्याचं कळतं आहे. आतापर्यंत झालेल्या दौऱ्यांपेक्षा जास्त ताकद या दौऱ्याला लावली जाणार आहे आणि सात ऑगस्ट पासून तर थेट तेरा ऑगस्ट पर्यंत हा दौरा जरांगे पाटलांचा असणार आहे. हा दौरा वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या दिवशी ठरल्या तारखेला आयोजित केलेला आहे. सात ऑगस्टला सोलापूर, आठ ऑगस्टला सांगली, नऊ ऑगस्ट कोल्हापूर, दहा ऑगस्टला सातारा, अकरा ऑगस्टला पुणे, बारा ऑगस्टला अहमदनगर आणि तेरा ऑगस्टला नाशिक इथं या दौऱ्याचा समारोप होणार असल्याची माहिती समोर येते आणि मराठ्यांचं वादळ पुन्हा एकदा मैदानात आल्याचं पाहायला मिळत आहे.